vitthal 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 vitthal. इकडे सरा, असू दे, असू दे, असू दे. सरा मागं जरा बुवा, मागं सरा.
चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। सदा पंढरीनाथ पादाब्जभृङ्गम् निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वम् महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। रणे कृष्णबीभत्सु संवादभूतो ऋगीतार्थबोधाय ज्ञानेश्वरी वै कृतिर्निर्मिता येन च प्राकृतोक्त्या कृतिर्निर्मिता येन च प्राकृतोक्त्या समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो
चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो
बृहद्व्याघ्रशायी महाञ्चाङ्गदेवः
बृहद्व्याघ्रशायी महान् चाङ्गदेवः।
निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे।
शोभा वामांगी रखुमाई दिव्य दिशे शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेखा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कंठे वरकंठी कासे पीतांबर कस्तुल्लाटी देव सुरवर नित्य भेटी दृढ हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. ashadi kartiki भक्तजन येती ओ साधुजन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करती दर्शन वेळा माळ तया होय मुक्ती केशवाशी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या आवे जीवलगा. जय देव जय.
ओवाळू आरती, ओवाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओवाळू आर मदन गोपाळा चरण कमल जाते, चरण कमल जाते अति सकुमार. ध्वज वज अंकुश शोभे फिरता तोडर. ओळुवार मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओळुवार मदन नाभि कमल जाते, नाभि कमल जाते ब्रह्मयाचे स्थान. हृदयी पदक शोभे श्रीवत्सलांछन. ओळुवार मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओळुवार मुख कमल जाते, श्रीमुख कमल जाते सुखाची कोटी वेधले मानस फलकल्या दृष्टी. ओळुवार मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओळुवार मदन गोपाळ. एका जनार्दनी देखिले रूप, रूप पाहता अवघे झाले तदरूप. ओळुवार मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओळुवारती. ICR तन मन ध्यावे फलकन विसर सारंग पाणी ऐसी आरती. जानर हारे जाते, जानर हारे जाते आरती गावे वसतन वैकुंठ फिर नहीं यावे ऐसी आरती तन मन ध्या. कते नामदेव, कते नामदेव भली भली गावे जीवन मुकुट शोभे फिर नहीं यावे ऐसी आरती. तपती व्रत दया पावे वीरवती, दया पावे वीरवती. संत मुने बंधे, संत हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करू. काया वाचा मने काया वाचा मने चरण सुरासुर उभे नमन कर नमन कर जोडोणी. प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद अखंड जयाचे ध्यानी. हरीच्या पाया लागो आरती करू देवा. काया वाचा मने काया वाचा मने चरण. सनक सनकादिक भक्त मिळाले अनेक साधू मिळाले अनेक सन नमन होत आहे आरती देवारी देव देवारी देवा. स्वर्गीचे सरोवर पाहू एकीचे एका जनार्दनी मंगल कौतुके गाती मंगल हरीचे गाती. मिळाले वैष्णव मिळाले वैष्णव जय जयकार. नमन होत आहे आरती देवारी देवा देवारी देवा. स्वर्गीचे सरोवर पाहू आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेधला माझा आरती ज्ञान आलो बले अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानरा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेधला माझा. हा प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माटी केले राम जनार्दन चरणी मस्तक ठेविले. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेधला माझा. सत्य ज्ञानांतर गगनाचे प्रावरण नाही गुण वर्ण रूप जेथे सोहारे श्री हरी पाहिला डोळे पाहता पाने दृढी सारोनिया. ज्ञानदेव मने ज्योतीचे निज ज्योतीची ही उभी मूर्ती गाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे झलक माहितो.
काय नोये केले एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले.
काय नोये केले एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले.
सर्व साधनाचे सार बोला
साधनाचे सार
हो तरी पार,
भव सिंधू,
हो तरी पार.
भव सिंधू तरू पार, भव सिंधू तरू पार.
योग याग तपे
आयोग याग तपे
केली तयाने अनुपे, केली तयाने अनुपे.
केली तयाने अनुपे, केली तयाने अनुपे.
सर्व साधनाचे सार
सर्व साधनाचे सार
भव सिंधू तरी पार,
भव सिंधू तरू पार, भव सिंधू तरू पार.
म्हणे जपा, तुका म्हणे जपा,
तुका मने जपा, तुका मने जपा.
अक्षरी सोपा, सोपा.
मंत्र त्रिअक्षरी सोपा, मंत्र त्रिअक्षरी सोपा. सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
भवसिंधू तरी पार,
सर्व साधनाचे सार.
सर्व साधनाचे सार.
भव सिंधू उतरू पार, भव सिंधू उतरी पार. सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे. बायपा दोघेचे चिरगोट रायात न करिता कष्ट, तैसा मी एक पतित परी. मसी पत्र ते केवडे राव चाले आपुल्या पार, तैसा मी एक पतित परी. मसी पत्र ते केवडे राव चाले आपुल्या पाडे, तैसा मी एक पतित परी. बाप रखमा देवी वरदा सांभाळावे आपुल्या भेदा, तैसा मी एक पतित.
पुंडलिका वरदे हरी vitthal श्री.
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्।